हॅलो फ्रेंड्स, आज आपण उपवासाची बटाटे आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. तर चला बघूयात. आता हे मी एक बटाटा कट करून घेतलेला आहे. इथं कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले मी. आता यामध्ये आपण वाटण काढून घेतलेलं आहे. एक मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. हे पहा, मिरची आणि शेंगदाणा कूट हे पूर्ण बारीक करून घेतलेले आहे. आता हे आपण तेलामध्ये टाकणार आहोत. हे पहा, आपलं तेल असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे मी वाटण टाकून घेत आहे. प्रथम हे हिरवी मिरची आणि आपण शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला आहे तो तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. हे पहा, मस्त असं तेल शेंगदाण्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतणार आहोत हे वाटण. आणि आपलं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये मी आता हे चिरलेला बारीक बटाटे टाकणार आहे. ते पण छान असं मस्त परतायचं आहे त्या मसाल्यामध्ये. मिरची आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो छान असा मस्त बटाट्याच्या फोडीला लागला पाहिजे सगळ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. हे आपलं छान असं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपण पाणी घेणार आहोत. तुम्हाला जेवढं पाणी घालायचे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता याला आपण छान अशी उकळी येऊ <coughs> देणार आहोत आणि बटाटे पूर्ण शिजवून घेणार आहोत. चला आता आपण बघूया आपली भाजी झाली का. हे पहा, मस्त असे आपले उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. बटाटा शिजलाय का बघूयात आपण. मस्त शिजलाय आपला बटाटा पण.
ताई आपण एका भांड्यामध्ये काढूया. ही पहा, मस्त अशी आपली उपवासाची भाजी तयार आहे. खूप छान अशी वास येत आहे बटाट्याची. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा करून पहा.
रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.